नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे वैशाली. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मालवणी पद्धतीची काळ्या वाटाण्याचं सांबार बनवणार आहोत किंवा याला तुम्ही आमटीसुद्धा म्हणू शकता. चला तर मग बघूया. हे बघा, हे इथे माझ्याकडे काळे वाटाणे आहेत, ते मी रात्रभर स्वच्छ धुवून चांगले भिजत घालत आहे. बघा, व्यवस्थित धुवून ठेवले ते मी आणि हे आपण रात्रभर भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. हे मी कुकरला लावून घेतले आहेत. बघा, चांगल्या 4 ते 5 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. हे काळे वाटाणे शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून 5-6 शिट्ट्या तुम्ही घेऊ शकता. आता थोडेसे यातले काळे वाटाणे मी थोडेसे क्रश करून घेते. या क्रशरच्या मदतीने किंवा चॉपरच्या मदतीने क्रश करून घेते. तुम्ही पाहिजे तर मिक्सरमध्ये पण टाकू शकता. मी या चॉपरचा उपयोग करते जेणेकरून थोडीशी वीज बचतसुद्धा होईल. बाहेर बघा किती जोराचा पाऊस पडतोय, सगळा पावसाचाच आवाज येतोय. बघा, हे असं चॉपरच्या मदतीने मी थोडंसं मॅश करून घेते. तुम्ही पाहिजे तर एखाद्या वाटीने पण मॅश करून घेऊ शकता. एका प्लेटमध्ये हे घाला आणि वाटीने मॅश करून घ्या. हे बघा, हे असं मॅश आपलं झालेलं आहे. आता आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. त्यात मी 1 टेबलस्पून एवढं तेल घालत आहे. त्यानंतर यामध्ये काही कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्त्याची पानं घालत आहे. कढीपत्त्याच्या पानाने खूप छान स्वाद येतो. कढीपत्ता हा आपल्या केसासाठी पण उपयोगी आहे, आपल्या हेल्थसाठी सुद्धा उपयोगी आहे, तर जरूर जरूर वापरावा. कढीपत्ता चांगला तडतडू द्या. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिंग घाला. अर्धा चमचा हिंग घेतला आहे, तो घातला आहे. त्यानंतर यामध्ये मी काळा मसाला, वाटलेला काळा मसाला आहे हा मी घालत आहे. हा जो मसाला आहे तो कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि काळा मसाला यांचं मिश्रण करून बनवलेला आहे. याची मी लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे की हा काळा मसाला कसा तयार करायचा. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही मालवणी मसालासुद्धा घालू शकता. आणि थोडासा गरम मसाला घातला आहे. तुमच्याकडे दोन्ही मसाले नसतील तर तुम्ही गरम मसाला प्लस तिखट लाल पावडर, मिरची पावडर ही तुम्ही घालू शकता. आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मग हे जे काळे वाटाणे थोडेसे आपण मॅश करून ठेवले होते ते त्याच्यात घालायचे आहेत.
हे घातल्यानंतर व्यवस्थित तुम्हाला ढवळून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान वास सुटलाय आणि कलर पण खूप छान आलाय. मेन म्हणजे हे काळे वाटाणे छान शिजले पाहिजेत तरच तुमच्या करीला छान चव येईल. आता यात मी पाणी घातलेलं आहे आणि छान आपल्याला ही 5 मिनटं चांगली उकळी घ्यायची आहे.
ही काळ्या वाटाण्याची आमटी खूप चविष्ट लागते. पोळी, भाकरी, भात यांच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. ही आमटी तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन मला मोटिवेशन देतं, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा हे चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण त्यावर कोथिंबीर घातलेली आहे. अशी ही मस्त आपली टेस्टी अशी काळ्या वाटाण्याची आमटी तयार आहे. तर तुम्ही ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा सगळ्यांना खूप खूप आवडेल. Thank you for watching the video. Bye bye.